चला नमस्कार सगळ्या लाडक्या बहिणीला लाडकी good news good news good news good news. Ladki Bahin Yojana निवडणुकीचा निकाल लागलेला आहे आणि सगळ्या लाडक्या बहिणीला आता त्या ठिकाणी पैसे जमा झालेले आहेत. हा पंधराशे नाही, आता एकवीसशे रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा झालेले आहेत. पंधराशे रुपये नाही तर दोन हजार शंभर रुपये सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा झाले. तर बघूया कुठली लाडकी बहिणीच्या लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत. तर निवडणुकीचा त्या ठिकाणी निकाल लागलेला आहे. जसं शिंदे सरकारने तुम्हाला सांगितलं होतं की आमचं सरकार आलं की लगेच तिसऱ्या दिवशी लाडक्या बहिणीचा आम्ही विषय करून तुमच्या खात्यात एकवीसशे रुपये जमा करणार आहोत. तसंच आता लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत का, तर सविस्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेल संपूर्ण माहिती मिळणार आहे. त्याच्यामुळे हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. आता निकाल तुम्ही पाहताय, स्पष्ट बहुमत त्या ठिकाणी महायुती सरकारला मिळाले. त्याच्यामुळे आता महायुती सरकारला कोणाची आवश्यकता नाहीये. संपूर्ण जशी तुमची लाडकी बहीण योजना ही जुलै महिन्यापासून चालू झाली होती तशी तुमची लाडकी बहीण योजना आता इथून पुढे सुद्धा चालू राहणार आहे. त्याच्यामध्ये काहीच बदल होणार नाही. त्याच्यामुळे लाडकी बहीण योजना जी आहे या लाडक्या बहीण योजनेचे सगळे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार. आता नव्याने तुम्हाला फॉर्म भरायची आवश्यकता नाही. महाविकास आघाडी सरकार आलं असतं तुम्हाला नव्याने फॉर्म भरावा लागला असता, परंतु आता नव्याने फॉर्म भरायची आवश्यकता नाहीये. ज्या लाडकी भाऊ आहेत त्या सगळ्या लाडक्या बहिणीला आता एकवीसशे रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आता कोणत्या लाडक्या बहिणी आहेत, कोणकोणत्या बहिणीला पैसे जमा होणार ते पण महत्वाचं आहे. तर इथे बघा, निवडणूक तुमची आता निकाल लागलाय त्याचा आणि स्पष्ट बहुमत हे महायुती सरकारला मिळाले. म्हणजे बीजेपी देवेंद्र फडणवीस, शिंदे सरकार, एकनाथ शिंदे शिवसेना आणि अजित पवार राष्ट्रवादी यांना स्पष्ट त्या ठिकाणी बहुमत मिळाले. आणि या बहुमताच्या जोरावर आता तुमची लाडकी बहीण योजनाला खुश खबरी आलेली आहे आणि ती म्हणजे एकवीसशे रुपये हे जे आहे याला गोल केलं हे तुमच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे. तर लवकर तुमच्या खात्यात सुद्धा राहिलेले पैसे ते जमा होतील. आता या प्रश्न अनेक आहे. आता तुम्ही निकाल सुद्धा पाहिला असेल तर बघा, सगळा जो निकाल जो आहे तर या निकाला थ्रू देवेंद्र फडणवीस असेल, संपूर्ण महायुती सरकारचे जे मंत्री आहेत, नेते आहेत, उमेदवार आहेत ते सगळे निवडून येत आहेत. आणि साधारणतः या तिन्ही पक्षाला मिळून राष्ट्रवादी, शिवसेना आणि बीजेपी तर पैसे जमा व्हायला झालेले त्यांचं स्पष्ट बहुमत आलंय आणि लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये जे ते सुद्धा तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. आता इथून जर पाहिलं असेल तर निकाल सुद्धा तुम्ही पाहू शकता कोण आलेलं आहे. साधारणतः बहुमत महायुती सरकारला आता जर पाहिलं असेल दोन तासामध्ये सगळं चित्र चित्र जे क्लिअर होणार आहे, कोण निवडून आलेले, अनेक निवडून आले, परंतु काही जण त्या ठिकाणी अजूनही बाकी आहेत, काही फेऱ्या बाकी आहेत, काही ठिकाणी एकोणतीस फेऱ्या आहेत, काही ठिकाणी सत्तावीस फेऱ्या आहेत, काही ठिकाणी सोळा फेऱ्या आहेत, ते झाले आहेत. आता एकवीसशे रुपये जमा व्हायला सुरुवात तुमची होणार आहे. इथं जर पाहिलं असेल बघा, बीजेपी एकशे एकवीस जागा, शिवसेना छप्पन्न, राष्ट्रवादी सदतीस, काँग्रेस बावीस वर आहे, ठाकरे शिवसेना एकोणावीस आणि राष्ट्रवादी पवार शरद पवार गट अकरा वर आहे. आणि जे काही विजयी उमेदवार आहेत ते विजयी उमेदवार सुद्धा तुम्हाला बघता येते. म्हणजे सरकार आलं की तिसऱ्या दिवशी लाडक्या बहिणीच्या खात्यात एकवीसशे येणार आहेत आणि त्यासोबत गॅसचे जी पैसे किंवा गॅसची जी सबसिडी आहे ती सुद्धा तुमच्या खात्यावर जमा होणार. सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर गॅसची सबसिडी सुद्धा जमा होणार. लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ महायुतीचे सरकार, खूप अभिनंदन. ओके चला भारती भालेराव, ओके welcome. आणि सगळ्या बघा तुम्ही ओपन इन पोल जर पाहिले असतील तर वेगवेगळ्या सगळ्या पोलनी महायुती सरकार येईलच असं सांगितलं होतं. जर दोन ते तीन पोल सोडले तर एकोणावीस वेगवेगळ्या संस्था आहेत ज्यांनी या निवडणुकीचे पोल काढले होते आणि ते पोल सगळे तंतोतंत झालेले आहेत. बीजेपीला सगळ्यांनी जागा मिळणार आहेत, मग शिंदे सरकारला आणि त्याच्यानंतर मग राष्ट्रवादी अजित पवारला जागा मिळणार आहेत आणि महाविकास आघाडीला सबसेल त्या ठिकाणी सगळं मतदारांनी नाकारलंय. आणि आता तुमची जी लाडकी बहीण योजना आहे ही अशीच चालू राहणार आहे कंटिन्यू. तुम्हाला पंधराशे रुपयाच्या ऐवजी आता तिथं दोन हजार शंभर म्हणजे एकवीसशे रुपये मिळणार आहेत. आता ज्या ज्या महिलांना चौथा आणि पाचवा हप्ता सुद्धा मिळाला नाहीये, ज्या कुठल्या महिला असतील त्यांनी सुद्धा कमेंटच्या माध्यमातून उत्तर द्या किंवा कमेंट करा की मला चौथा आणि पाचवा हप्ता मिळाला नाहीये, तर त्या महिलांना सुद्धा तीन हजार रुपये प्लस हे एकवीसशे रुपये पाच हजार शंभर उद्या म्हणजे उद्या नाही शपथविधी झाल्यानंतर लगेच तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. आणि शपथविधी झाला की तिसरा जो दिवस असणार आहे म्हणजे याच महिन्याच्या नोव्हेंबरमध्ये सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस तारखेपर्यंत लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये सोबत ज्यांना चौथा पाचवा हप्ता मिळाला नाही त्यांना तीन हजार रुपये, त्यासोबत ज्यांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरले होते त्या महिलाचे फॉर्म अप्रूव्ह झाले त्या महिलांना सुद्धा राहिलेले जे पैसे ते याच महिन्याच्या शेवटी एंडिंग मध्ये जमा होणार आहे किंवा मिळणार आहे, सगळ्या बहिणीला मिळणार आहे. चला सर खूप अभिनंदन, आम्हाला पण शिंदे सरकारचे येणार. ओके चला सुरेखा महाजन आहेत, नक्की नक्की welcome welcome, Mahayuti सरकारचं welcome. चला आम्हाला मिळणार नाही, सगळ्यांना मिळणार आहे पैसे. एकवीसशे रुपयाची वाट बघत पाहत आहे तर नक्की वाट बघा, पैसे मिळणार आहे. कारण आता वाट बघायची आवश्यकताच पडणार नाही, कारण आता सरकारच त्यांचं आलंय, त्यामुळे पैसे सुद्धा लाडक्या बहिणीला जे मिळाले ते मिळणार आहे, त्याच्यात काही शंका नाहीये. तुम्हाला सुद्धा पैसे नसतील मिळाले काळजी करू नका, सगळ्यांना पैसे मिळतील सगळ्या बहिणीला. हा सरकार लाडक्या बहिणींचे भाऊ महायुतीचे सरकार, खूप खूप अभिनंदन म्हणताय भारती भालेराव. चला welcome Bharti Bhalerao सगळे. चला जय श्रीराम म्हणताय, ओके जय श्रीराम सगळे. पण म्हणजे नवीन गॅस बघा, गॅस चला एकही हप्ता मिळाला नसेल सोनाली माने तर तुम्हाला सुद्धा मिळाला. चला जय महाराष्ट्र म्हणता निराले आहे, जय महाराष्ट्र सगळ्यांना, जय महाराष्ट्र. आणि व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करा, सगळ्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. सगळे जिंकलेले आहेत, <clears throat> महायुतीचे जे काय मंत्री आहेत ते जिंकलेले आहेत सगळे. शिंदे सरकारचे सर्वात मंत्री असतील किंवा जे काही आमदार असतील ते निवडून आले स्वतः. आता इथून आता फक्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होत आहेत का देवेंद्र फडणवीस होत आहेत ते पाहणं गरजेचं आहे. आणि दोन्हीपैकी कोणी होऊ द्या, सरकार तर महायुतीचं चाललेलं आहे, त्यामुळे लाडकी बहीण तुमची योजना चालू राहणार आहे, तुम्हाला काही काळजी करायची आवश्यकता अजिबात नाही. नागपूर दक्षिण पश्चिम मधून इथं सुद्धा देवेंद्र फडणवीस जे आहे ते निवडून आले, विजयी झालेले आहेत. आणि बीजेपी जर पाहिलं असलं एकशे तीस आहे, शिंदे चोपन्न छप्पन चोपन्न छप्पनच्या मधात खेळत आहेत, अजित पवार चौतीस एकोणचाळीस चौतीस एकोणचाळीस पर्यंत खेळत आहेत संपूर्ण. आता या महत्वाच्या आपल्या मुद्द्यावर गिरीश महाजन सुद्धा आणि ज्या महिला तुमची महिला बालकल्याण मंत्री ज्यांनी तुमची लाडकी बहीण योजना यशस्वी केली, व्यवस्थित चालवली आणि साधारणतः एक दोन कोटी प्लस महिलांच्या खात्यात पैसे पाठवल्या, त्या म्हणजे आदितीताई तटकरे राष्ट्रवादी. त्या विधानसभा निवडणुकीत श्रीवर्धन इथून निवडणुकीत होत्या आणि त्या विजयी झालेल्या आहेत. आणि त्यांच्याच याने संपूर्ण जे काही पैशाचा व्यवहार असेल प्रत्येक लाडक्या बहिणीच्या खात्यात बरोबर पैसे त्या त्या टायमाला पाठवलेले आहेत. रविवारची सुट्टी असेल किंवा काही असेल तर यांना सुद्धा त्या ठिकाणी आमदार किंवा निवडून आल्यावर अभिनंदन. आणि ह्या पुन्हा त्याच खात्याच्या मंत्री असतील, महिला बालकल्याण मंत्री, कारण त्यांनी हेच खातं यशस्वी आणि व्यवस्थितरित्या पूर्णपणे केलेलं आहे आणि सगळ्या ज्या काही महिला आहेत त्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले होते किंवा पाठवले. आता काही महिला आहे ज्यांना पैसे मिळाले नसतील तर काळजी करायची आवश्यकता नाही, तुमच्या सुद्धा खात्यात पैसे मिळतील, कारण की ग्वाही दिलेली आहे आदित्यताई तटकरे त्या निवडून यायच्या अगोदर सुद्धा त्यांनी सांगितलं की आम्ही लाडक्या बहिणीच्या खात्यात एकवीसशे रुपये जमा करणार आहोत, आमचं सरकार आलं की लगेच डिसेंबर महिन्याचे राहिले तर हे सगळे तुम्हाला त्या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. सत्तावीस तारीख, अठ्ठावीस तारीख, एकोणतीस आणि तीस याच्या चार तारखा, या चार तारखामध्ये ज्यांना ऑलरेडी मिळाले सात हजार पाचशे त्यांना सुद्धा मिळणार आहेत, ज्यांना नाही मिळाले त्यांना सुद्धा मिळणार आहेत. चला स्वाती आहेत, अभिनंदन भाऊ, सर्व बहिणींचे दुवा तुमच्या सोबत होते. ओके, welcome. चला जय महाराष्ट्र. <laughs> कधी येणार एकवीसशे रुपये? कृष्णा आहेत दादा, एकवीसशे रुपये तुम्हाला मिळतील या महिन्याच्या सत्तावीस तारखेपासून ते तीस तारखेच्या दरम्यान सगळ्या महिलांना पैसे मिळणार आहेत. हा, नारी शक्ती दूत ऍपचं स्टेटस एक थांबा, निवडणूक होऊ द्या, झाली याचं सरकार स्थापन झालं की लाडकी बहीण योजनाचं जे तुमचं वेबसाईट आहे ती चालू आहे, ती व्यवस्थित चालू आहे, परंतु नारी शक्ती दूत ऍपचा थोडा प्रॉब्लेम आहे, तो सुद्धा क्लिअर होईल, काळजी करू नका. गॅस पैसे मला आले नाहीये तर गॅसचे पैसे कुणे तनुजा जोशी आहेत, गॅसचे पैसे सुद्धा येऊन जातील तुम्हाला डिसेंबरच्या एक डिसेंबर पासून गॅसचे पैसे जमा सगळ्यांना होतील. कधी जमा आहे भारती भालेराव म्हणता एकवीसशे रुपये, तर या महिन्याच्याच नोव्हेंबर महिना आहे आता, आज निकाल आहे, झालाय तो क्लिअर सहसा तेवीस तारीख आहे, अजून पाच दिवसांनी म्हणजे चार दिवसांनी पाच दिवसांनी सत्तावीस तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत प्रति महिला आणि प्रति महिना एकवीसशे रुपयाप्रमाणे पैसे महिलांच्या खात्यात जमा होणार आहेत. हे स्वतः ज्यांनी हे यशस्वी खातं सांभाळले ते आदित्यताई तटकरे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आहेत आणि ही योजना सुद्धा अजित पवार गटाने सुरू केलेली आहे. तर आदित्य तटकरेने योजना सुरू केली, यशस्वी राबवली, तर त्यांचं म्हणणं आहे की याच महिन्याच्या नोव्हेंबर महिन्याच्या एंडिंगमध्ये आम्ही लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये डिसेंबर महिन्याचे जो सहावा हप्ता आहे, आम्ही आतापर्यंत जुलै ते नोव्हेंबर पर्यंत पाच हप्ते जमा केलेत, सहावा जो हप्ता आहे आम्ही सातवा हप्ता सध्या देणार नाही, सहावा देणार आहे आणि सातवा जानेवारीमध्ये देणार आहे. डिसेंबरचा राहिला तो नोव्हेंबरमध्ये आजच याच महिन्यात आम्ही देणार आहोत. ज्या महिलांनी नवीन फॉर्म भरायचे बाकी, ज्यांना फॉर्म भरता येत नव्हते, आम्ही वेबसाईट सुद्धा सुरळीत सुरू करणार आहोत. ॲपच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला नवीन फॉर्म भरता येणार आहे. जे काही प्रश्न आहे ते सगळे तुमचे क्लिअर होणार आहे. हे स्वतः त्या ठिकाणी आदित्य तटकरे सांगितले. अजून काही प्रश्न असतील, काही टेक्निकल इश्यू असेल अनेक जणांचा ज्यांना पैसे आले नव्हते तर त्यांचं राजीव गांधी योजना सॉरी संजय गांधी योजनेचे पैसे येत असतील किंवा इतर काही असेल योजनेमध्ये किंवा त्यांना पैसे पाठवले होते परंतु त्या ठिकाणी त्यांचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह नव्हतं म्हणून ते पैसे त्यांना मिळाले नाही, असे सुद्धा अनेक महिला आहेत, तर त्यांचे सुद्धा पैसे याच महिन्यामध्ये तीस तारखेपर्यंत सगळ्यांना जमा होतील. हे स्वतः त्या ठिकाणी महिला बालकल्याण मंत्री ज्या आधी होत्या आदिती तटकरे, ज्या आता निवडून आल्यात, विजयी झालेल्या आहेत, त्या पुन्हा याच खात्याच्या मंत्री होतील आणि पुन्हा ते सारथ्य करतील लाडक्या बहीण योजनेचं आणि पुन्हा तुम्हाला एकवीसशे रुपये जमा त्यांच्याकडूनच होतील. त्यामुळे सगळे चला, नारी शक्ती दूत ॲप चालू होत नाही दादा, निराले आहेत तर होईल चालू, एक डिसेंबर पर्यंत वाट बघा. लातूरचे पैसे येणार का? सगळे जण लातूरचे का बरं नाही येणार? मला पण गॅसचे पैसे आले नाहीये म्हणता हर्षद आहेत कराळे, तर येऊन जाईल दादा. ओके, फॉर्म कधी चालू होतील? तर रोशन ताई नवीन फॉर्म भरायचे तुम्हाला तर एक डिसेंबर पासून तुम्ही नव्याने ते फॉर्म आहे ते भरू शकणार आहात. गॅसचे पैसे कधी येतील? तर बघा गॅसचे जे पैसे आहेत तर ते सुद्धा एक डिसेंबर पासून येतील तुम्हाला. हा, बाकीचे राहिलेले जे काय पैसे आहेत ते तुमचे बरोबर आणि बरोबर सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस हे जे दिवस एवढ्या दिवशी जमा होतील सगळ्यांचे, सगळ्या सगळ्या महिलांचे. कमेंट करा, सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करत नाही सगळेजण लाईक करून द्या, सगळेजण लाईक करून द्या पटकन दिवशी. हो, ज्या महिलेला मिळालं असेल त्या महिलेने सुद्धा हा लाईक करा, पटकन दिवशी लाईक करून द्या. ठीक आहे, न <coughs> झाले आता एक फेऱ्या संपलेल्या आहेत सरासरी आणि लाडक्या बहिणीचे पैसे सुद्धा तुमचे तुमच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. चला चला सात हजार पाचशे मिळाले आहे सर. चला जयस्वाल आहेत, सात हजार पाचशे मिळाले तर तुम्हाला आता एकवीसशे रुपये येतील, एकवीसशे येतील, जास्त येणार नाही. हा, डिसेंबरचे येतील आणि मग तुमचं जानेवारी महिन्यापासून कंटिन्यू तुम्हाला दोन हजार शंभर रुपये प्रति महिन्यानुसार प्रति महिना तुमच्या खात्यात जमा होतील. हो, सगळे शिंदे सरकारचे सगळे सगळे मंत्री असतील ते विजयी झालेले आहेत किंवा विजय होत आहेत. <coughs> लाडक्या बहीण योजना त्यांना पावलेली आहे आणि या लाडक्या बहिणीने या लाडक्या भावाला एक <coughs> मतदाना थ्रू चांगली त्या ठिकाणी दिवाळीची मेजवानी दिलेली आहे किंवा दिवाळीची बोनस त्यांना, जसं सरकारने तुम्हाला दिवाळीचं बोनस दिलं होतं, दसऱ्यालाच दिलं होतं पैसे, तसं सगळ्या लाडक्या बहिणीने सरकारला मतदानातून त्या ठिकाणी बोनस दिलेला आहे आणि मतदानातून त्यांनी सरकारला पुन्हा निवडून दिलेला आहे आणि त्यामुळे सरकारने तुम्हाला सहाशे रुपये वाढवून दिलेले आहेत. प्रति महिना सहाशे रुपये म्हणजे बाराशे बहात्तर म्हणजे सात हजार दोनशे रुपये वर्षाला त्यांनी वाढवून दिले आणि तुमचे एकवीसशे रुपयानुसार त्या ठिकाणी पुन्हा पैसे वाढून मिळणार आहे. आता गॅसच्या संदर्भामध्ये सुद्धा ज्या महिलांना गॅसचे पैसे मिळाले नसतील तर त्याच्या सुद्धा ज्या काही अटी आहेत त्या शिथिल करण्यात येणार आहे. रेशन कार्डच्या काही अटी आहेत त्या सुद्धा अटी खूप मोठ्या प्रमाणावर शिथिल केली जाणार आहे. आणि हा निकाल आहे. कोणी मला अजून एक हप्ता मिळाला नाही, लिंक टाका सर, फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरायला सध्या सुरुवात नाही, फॉर्म भरणं झालं मी तुम्हाला कळवतो बरोबर, लाईव्ह असेल मी, काळजी करू नका, सगळ्याला फॉर्म भरता येणार आहे, तुम्ही अजिबात काळजी करू नका. <coughs> दिवाळी बोनस येणार होतं ना, कधी मिळणार आहे? बघा तनुजा जोशी एक सत्तावीस ते तीस तारखेत ते आता सरकार त्यांचं स्थापन झालं, शपथविधी होईल आणि ते जाहीर करतील, सगळं जाहीर करतील आणि ते सगळं जे सगळं श्रेय निवडून येण्याचं फक्त आणि फक्त लाडक्या बहिणीला देणार आहेत, त्यात काही शंकाच नाही. सगळ्या लाडक्या बहिणीला ते श्रेय दिलं जाणार आहे की सरकार पुन्हा आलेलं आहे आणि तुम्ही आम्हाला निवडून दिलंय, आमच्यावर विश्वास ठेवला, आमच्यावर भरोसा ठेवलेला आहे. चला दादा आमचे पैसे भेटतील का? हो सगळ्यांना भेटतील, आता काळजी करू नका. आता सरकार तर यांचंच आहे त्यामुळे पैसे तर मिळणार आहे. दिवाळी बोनस सुद्धा येणार आहे. सर आदिती ताई ठाकरे यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. ओके ओके चला सुरेखा आहेत महाजन, चला चला सगळ्यांना शुभेच्छा. एम एल ए फक्त चार हजार पाचशे रुपये तुम्हाला भेटले का? बघा चार हजार पाचशे ज्यांना ज्यांना भेटले ना त्यांना बघा <clears throat> ज्या महिला आहेत ज्यांना फक्त त्या ठिकाणी चार हजार पाचशे मिळाले तर अशा महिलांना पैसे जमा होणार. बघा चार हजार पाचशे रुपये हे तुमचे मिळाले तुम्हाला, त्याच्यात तुमचे जो चौथा आणि पाचवा हप्त्याचे तीन हजार रुपये आणि आता जो सहावा हप्ता तुम्हाला मिळणार आहे त्याचे एकवीसशे रुपये असे मिळून या महिलांना पाच हजार शंभर रुपये मिळणार आहेत. एक सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस ह्या ज्या तारखेत या तारखेत तुम्हाला जमा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर सात हजार पाचशेच मिळाले असतील तर आता तुम्हाला सात हजार पाचशे मिळाले असतील तर फक्त एकवीसशे रुपये जमा होतील, एकवीसच्या वर नाही मिळणार. परंतु ज्या महिला आहेत त्यांना तीन हजार असतील किंवा चार हजार पाचशे जमा झाले असतील तर राहिलेल्या महिलांना सुद्धा सगळे पैसे जमा होणार आहे, सगळे सगळे हो सगळ्या महिलांना. हा आणि सगळ्या महिलांना हा व्हिडिओ शेअर करा, तुम्ही लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करा, ग्रुपवर असतील सगळ्या ग्रुप. दादा मला एकही रुपया आला नाही. अहमदनगर सुप्रिया प्रणाली शिंदे, सुप्रिया ताई येऊन जाईल आता तुम्हाला. भारती भालेराव आहे, महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला. हो अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर. लाडक्या बहिणीने महाविकास आघाडीचा सुपडा साफ करून टाकलेला आहे, महाविकास आघाडीला बंकास आघाडी करून टाकलेला आहे सध्याच्या घडीची बातमी. तर गॅसचे पैसे मला नाही आले अजून. सुरेख महाजन येऊन जातील ताई, एक डिसेंबर पासून सुरुवात होईल गॅसचे पैसे. <coughs> पैसे केव्हा येणार आहेत तर तीस तारखेपर्यंत सगळ्या महिलांना जमा होणार आहे. सर गॅस सबसिडीचे आता येतील का? हो गॅस सबसिडी आहे तर एक वेट करा, सध्याच्याला तेवीस तारीख आहे, त्याच्यानंतर थोडा वेळ वेट करा, म्हणजे साधारणतः चार पाच दिवस तुमच्या खात्यात ऑलरेडी पैसे पडतील. जसे आतापर्यंत त्यांनी सात हजार पाचशे पर्यंत तुम्हाला पाठवले, तसेच तुम्हाला पुढचे एकवीसशे रुपये सुद्धा तुमच्या खात्यात येतील. ते जरी तीस तारखेला म्हटले तर तुम्हाला त्या ठिकाणी निकाल लागला, सरकार स्थापन झालं की दुसऱ्या दिवशी पैसे येतील. त्यांनी काय केलं तर तुम्हाला एकवीस तारीख सांगितली होती किंवा सतरा तारीख सांगितली होती, चौदा तारखेलाच पाठवले. आता त्यांचं म्हणणं या महिन्याच्या एंडिंगला तुम्हाला पैसे देऊ, तर ते अगोदरच पाठवून देतील तुम्हाला. फक्त सरकार स्थापन झालं तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. हा, नवीन फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे, काळजी करू नका. हा, नवीन फॉर्मच्या संदर्भात सुद्धा महत्वाचे अपडेट आहे. सगळ्या महिला नवीन फॉर्म भरता येणार आहे, त्याच्यामुळे सगळ्या महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. ओके, हा, पैसे जमा होणार आहेत सत्तावीस तारीख, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस तारखेपर्यंत सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होईल. आणि हे नवीन निवडून आलेले जे काय मंत्री असतील ते सुद्धा आहे. ठीक आहे, थांबतोय. शेअर करा, सगळ्यांनी लाईक करा. अनेक महिला आहेत ज्या लाईक करत नाहीत, लाईक सुद्धा करून द्या, सगळ्यांनी लाईक करून द्या. हा, तुम्ही जर लाईव्ह निकाल जर पाहिला असेल तर इथं बघा, तुम्हाला लाईव्ह निकाल सुद्धा पाहायला मिळतो इथं <coughs> डायरेक्ट. <coughs> बघा, बीजेपी एकशे तीस वर गेलेली, प्लस मध्ये बीजेपी गेलेली आहे. चोपन्न शिंदे चाळीस, अजित पवारचे चौतीस चाळीस वर गेलेले आहे. आणि इकडे जर पाहिलं असेल तर बघा, शिंदे ठाकरेची सेना आहे, एम I एमच्या दोन दाखवले प्लस मध्ये आलेले आहेत. तर औरंगाबाद मधली सुद्धा छत्रपती संभाजीनगर एम I एमची जागा असेल. बघा इथं जर पाहिलं असेल तुम्हाला दाखवतो एकदा. चला, पैसे ते यायला तुमचं कन्फर्म झाले ना, त्यामुळे काळजी करू नका.